shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही पौष अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. ही अमावस्या स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. यंदा 29 जानेवारीला म्हणजेच बुधवारी मौनी अमावस्या असणार आहे. मौनी अमावस्येला त्रिवेणी योगासह अनेक शुभ संयोग तयार झाल्याने या अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. महाकुंभ मेळ्याचे दुसरे शाही स्नान या दिवशी असणार आहे. यंदा मौनी अमावस्येला सूर्य, बुध आणि चंद्र मकर राशीत असल्यामुळे त्रिवेणी योग तयार होईल. तसेच यासोबतच गुरुची नववी दृष्टी या सर्वांवर असणार आहे. शुक्र मीन राशीत असल्याने मालव राजयोग तयार होईल. श्रवण नक्षत्राचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच बुधादित्य राजयोग देखील तयार होईल. तसेच मौनी अमावस्येला पिंडदान आणि तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. हे कर्म पितृदोषापासून मुक्ती देणारं आणि घरात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यास सहाय्यक ठरतं. मौनी अमावस्येला गंगा व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मौन व्रत केल्याने व्यक्तीचे सर्व प्रकारच्या पापातून सुटका होते. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठी नाही, तर हे आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. 144 वर्षांनी जुळून आलेला आहे हा शुभ संयोग आणि या शुभ संयोगामध्ये आपल्याला इथे एक नारळ फोडायचा आहे. हा नारळ फोडल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. मौनी अमावास्येच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 5:30 ते 6:22 असणार आहे. या काळातच आपल्याला स्नान ही करायची आहे. या काळात केलेल्या स्नानामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या कोणत्याही पूजेने, सेवेने तसेच उपायांचा आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
प्रत्येक पूजेत नारळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ देखील म्हटले जाते, म्हणजे श्रीलक्ष्मीचे फळ मानले जाते. यामुळेच प्रत्येक पूजा कार्यात नारळाला खूप महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसाराकरता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळ प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण करतो. प्रत्येक पूजेच्या वेळेस गणपतीचे आवाहन करण्यासाठी पूजेत सुपारी ठेवली जाते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची कृपादृष्टी मिळवण्यासाठी नारळ ठेवला जातो. नारळ हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. प्रत्येक देवाला नारळ प्रिय आहे, म्हणून देवांना नारळ अर्पण केल्यानंतर प्रसाद म्हणून त्याचा वाटप हा केला जातो. नारळाचे बाहेरचे कठीण भाग म्हणजेच अहंकाराचे प्रतीक, तर आतील पांढरा शुभ्र मऊ भाग हे शांततेचे प्रतीक मानले जाते. म्हणून नारळ फोडण्याचा अर्थ असा होतो की आपण आपला अहंकार भगवंताच्या चरणी अर्पण करत आहोत. आणि म्हणूनच अमावास्येच्या दिवशी नारळ फोडण्याला किंवा नारळ वाढवण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मौनी अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होते. त्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा नवीनच घ्यायचा आहे. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला ह्या उपायाकरता घेता येणार नाही. तसे जो नारळ आपण घेणार आहे त्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आता हा नारळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये आपल्याला जाऊन उभं राहायचं आहे आणि एका कोपऱ्यापासून आपल्याला घराच्या संपूर्ण घरामध्ये हा जो नारळ आहे तो आपल्या संपूर्ण भिंतींना टच करत करत जे आपल्याला आपल्या घरामध्ये हा नारळ फिरवायचा. नारळ फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामधनं हा नारळ फिरवून झाल्यानंतर आपल्याला हा नारळ जो आहे घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा हा नारळ जो आहे तो उतरवायचा. उतरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध हा नारळ जो आहे तो फोडायचा. तुम्ही एखादा दगड ठेवा आणि त्यावर हा नारळ जो आहे तुम्हाला फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर तुम्हाला हा नारळ जो आहे तुमच्या दरवाजाच्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा ठेवून द्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता तुम्ही गावासाईडला राहत असतील तर तुम्ही तुमच्या दरवाजाच्या बाहेर ठेवला तर काही हरकत नाही, पण आता तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असतील तर बऱ्याच लोकांना असं काही केल्यानंतर विचित्र वाटतं, काहीतरी चुकीचं केल्यासारखं भाव येतो. तर तुम्ही काय करायचं आहे, तो नारळ फोडल्यानंतर लगेचच घराच्या बाहेर नेऊन तो फेकून द्यायचा. दोन दिशेला तुम्हाला हा नारळ जो आहे तो फेकून द्यायचा. फेकल्यानंतर मागे वळून पाहायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्या देवांचं दर्शन हे घ्यायचं आहे.
तसेच जर तुमच्या घरामध्ये निरंतर भांडणं होत असतील, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल तर तुम्हाला अजून एक नारळापासून उपाय हा करायचा आहे. हा नारळसुद्धा जो आपण घेणार आहे तो नवीनच असावा. तसेच या नारळामध्ये सुद्धा पाणी असणं गरजेचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार आहे. आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि तो देवघरासमोर आपल्याला अंथरायचा आहे आणि त्यावर आपल्याला हा नारळ जो आहे तो ठेवायचा. नारळ ठेवताना त्या नारळाची शेंडी जी आहे ती देवाच्या दिशेने आपल्याला ठेवायची आणि तिथेच आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला 3 वेळा कालभैरव अष्टकमची सेवा जी आहे ती त्या नारळावर करायची. कालभैरव अष्टकमची सेवा ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला ह्या नारळाला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि असा हा अभिमंत्रित केलेला नारळ जो आहे तो अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती लावायचा. आता तुम्ही आतल्या साईडने लावू शकतात किंवा तुम्ही बाहेरच्या साईडने लावला तरीही चालणार आहे. असा हा नारळ आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर असल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मी तसेच महादेवांची कृपाही होत असते. हे दोन्हीही अतिशय चमत्कारिक असे उपाय आहेत. हे उपाय केल्यामुळे निश्चितच आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढतापाय करून निघून जाते. माझ्या घरी तर मी आवर्जून प्रत्येक अमावास्येला नारळ हा फोडते. तुम्ही सुद्धा फोडा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या घरामध्ये असणारी जी कटकटी आहेत, भांडणं आहेत, कलह आहेत, दोष आहेत ते हळूहळू कमी झालेले आहेत आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.